कवितेचं नाव आहे माहेराला तई माहेराला तई दादावर तू रुसू नको त्याचा राग खोटा आहे खरं खरं फसू नको बोलला असेल दादा तुला त्याचं नको मानू वाईट मनापासून एकदा आठव लहानपणीची खोटी फाईट राखी पौर्णिमेला तू किती किती नटायचीस ओवळणीसाठी मग दादाशीच भांडायचीस चड्डीमधला दादा तुझा पॅन्टमध्ये केव्हा गेला हातात नेऊन देऊ लागलीस चहाचा गरम पेला भातुकलीचा संसार तुझा बालपणी तो मोडत होता संसार खरा मांडून दिला तेव्हा किती रडत होता आठवत का तुला तो तुझ्या लग्नात झटला होता तू गेल्यावर चार दिवस रडत रडतच झोपला होता बोलला असेल भले बोरे त्याचं काय असतं एवढं ताई दादात असतात का ग राग लोभ खरे खुरे दादालाही असतात खूप सारे व्याप ताप कसा देईल ताईला तो वाईट साईट शिव्या शाप आता शेवटचा आहे चार ओळी आई बाप पिकलं पान कधीतरी गळून पडेल आई बाप पिकलं पान कधीतरी गळून पडेल त्यानंतर दादाच माहेर तुझे तुलाच कळून चुकेल त्यानंतर दादाच माहेर तुझे तुलाच कळून चुकेल धन्यवाद